नमस्कार. नाशिकमध्ये नेमकं चाललंय तरी काय? श्रद्धेच्या नावाखाली पर्यावरणाचा बळी दिला जातोय का? हो, दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीमुळे एक असाच मोठा वाद पेटलाय, जिथे पवित्र परंपरा आणि घनदाट जंगलं अक्षरशः आमनेसामने उभी ठाकली आहेत. चला समजून घेऊया हे संपूर्ण प्रकरण. हा आकडा बघा, अठराशेपेक्षा जास्त. ही फक्त एक संख्या नाहीये, ही त्या झाडांची संख्या आहे जी नाशिकच्या ऐतिहासिक तपोवन परिसरात तोडली जाण्याची शक्यता आहे, आणि तेही कुंभमेळ्याच्या तयारीसाठी. याच एका आकड्याने खरं तर संपूर्ण नाशिकमध्ये संतापाची एक लाट उसळवली आहे. आपल्याला माहीतच आहे की दर बारा वर्षांनी नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा भरतो. हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा धार्मिक सोहळा आहे. तर दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या याच सोहळ्याची तयारी आता सुरू झाली आहे. पण गंमत म्हणजे ही तयारीच एका मोठ्या वादाचं कारण बनली आहे. म्हणजे बघा, एका पवित्र सोहळ्याच्या तयारीसाठी प्रशासनाने जो काही मार्ग निवडलाय ना, त्यामुळे नाशिकमध्ये पवित्र परंपराविरुद्ध पर्यावरण संवर्धन असा थेट संघर्ष सुरू झालाय. आणि हा आता फक्त प्रशासकीय निर्णय राहिलेला नाही, तर तो एक भावनिक आणि सामाजिक मुद्दा बनला आहे. मग प्रशासनाची नेमकी योजना आहे तरी काय, ज्याला इतका टोकाचा विरोध होतोय? तर या सगळ्या विरोधाच्या मुळाशी आहे साधुग्राम उभारण्याचा एक प्रस्ताव. आता या योजनेच्या केंद्रस्थानी आहे हे साधुग्राम. साधुग्राम म्हणजे नेमकं काय? तर कुंभमेळ्यासाठी देशभरातून जे हजारो साधू आणि महंत येतात, त्यांच्यासाठी उभारण्यात येणारी एक तात्पुरती निवासी वसाहत, एक प्रकारचं तात्पुरतं शहरच म्हणा ना. तर नाशिक महापालिकेचा प्रस्ताव असा आहे की तपोवन परिसरात तब्बल अकराशे पन्नास एकर जागेवर हे साधुग्राम उभारायचे. आणि या भव्य योजनेचा थेट परिणाम काय होणार? तर परिसरातील अठराशेपेक्षा जास्त जुन्या वाढलेल्या झाडांवर कुऱ्हाड चालवली जाणार आहे. पण प्रशासनाचा हा निर्णय लोकांना काही पटलेला नाही. या योजनेविरोधात एक खूप तीव्र आणि संघटित आवाज आता उठू लागलाय. या निर्णयाविरोधात नाशिकमधले नागरिक आणि पर्यावरणप्रेमी अक्षरशः रस्त्यावर उतरले आहेत. त्यांनी प्रचंड आक्रमक भूमिका घेतली आहे आणि या संभाव्य वृक्षतोडीला कडाडून विरोध सुरू केलाय. आणि या आंदोलनात फक्त सामान्य नागरिकच नाहीयेत, तर अभिनेते सयाजी शिंदे आणि दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्यासारख्या प्रसिद्ध व्यक्तींनी आपला आवाज उचललाय. इतकंच नाही, तर मनसेसारख्या राजकीय पक्षांनीही या निर्णयावर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलंय. तर ह्यातला कळीचा मुद्दा हाच आहे. विरोधकांचं म्हणणं अगदी सरळ आणि स्पष्ट आहे की कुंभमेळा पवित्र आहे, त्याची परंपरा मोठी आहे, आम्ही त्याचा आदर करतो. पण या पवित्रतेच्या नावाखाली निसर्गाचा, पर्यावरणाचा बळी देणं हे नाशिककरांना अजिबात मान्य नाही. हा संघर्ष फक्त काही झाडं तोडण्यापुरता मर्यादित नाहीये. याच्या मागे खोलवर रुजलेले सांस्कृतिक, धार्मिक आणि अर्थातच पर्यावरणीय मुद्दे आहेत, ज्यामुळे हा वाद आणखीनच गंभीर बनला आहे. ह्या वादाला एक भावनिक आणि धार्मिक बाजूही आहे. तपोवन हे फक्त एक जंगल नाहीये, तर रामायणातील दंडकारण्याचा भाग असलेली एक पवित्र भूमी म्हणून ओळखली जाते. आणि मग अशा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेल्या जागेवर वृक्षतोड करणं हे अनेकांना चुकीचं वाटतंय.
आणि प्रशासनाच्या भूमिकेतला विरोधाभास तर बघा. एकीकडे हरित कुंभ, हरित नाशिक अशी मस्त घोषणा करायची आणि दुसरीकडे त्याच कुंभमेळ्यासाठी हजारो झाडं तोडण्याची योजना आखायची. हाच दुटप्पीपणा लोकांना जास्त खटकतोय.
आणि पर्यावरणाच्या दृष्टीने होणारं नुकसान तर खूपच मोठं आहे. ही काही लहानसहान रोपं नाहीत. तपोवनातली कडुनिंब, चिंच, जांभूळ यांसारखी अनेक वर्षांची पूर्ण वाढ झालेली जुनी झाडं तोडली जाणार आहेत. यांची जागा नवीन लावलेली झाडं कधीच घेऊ शकत नाहीत.
मग आता पुढे काय? हाच प्रश्न सध्या नाशिकसमोर उभा आहे. हा विकासाचा मार्ग आहे की विनाशाकडे नेणारा, यावर आता तीव्र मतभेद सुरू आहेत. लोकांच्या या तीव्र विरोधामुळे प्रशासनावर प्रचंड दबाव आला आहे. सध्या तपोवन हे निसर्ग विरुद्ध विकास या एका मोठ्या संघर्षाचं प्रतीक बनलंय. एका बाजूला धार्मिक सोहळ्यांसाठी आवश्यक असलेला विकास आहे, तर दुसऱ्या बाजूला निसर्गाचं रक्षण.
आणि हाच प्रश्न आज आपल्या सगळ्यांसमोर आहे. परंपरा जपताना आणि विकास साधताना पर्यावरणाचं रक्षण कसं करता येईल? श्रद्धा आणि निसर्ग या दोन्ही गोष्टींचा आदर करून पुढे जाण्याचा मार्ग कसा शोधता येईल, यावर विचार करणं खरंच खूप गरजेचं आहे.